सुदृढ आरोग्यासाठी तपासणी आवश्यक, तहसीलदार झाल्टे यांचे प्रतिपादन. कारंजा येथे पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. 3 डिसेंबर हा दिवस अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिवस असल्याने या दिवशी महाराष्ट्रातील प्रत्येक पत्रकाराने आपली आरोग्य तपासणी करून घ्यायला हवी, अशी अपेक्षा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी व्यक्त केली. त्या अनुषंगाने कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालयात शुक्रवार 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पत्रकारांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. आयोजित कार्यक्रमादरम्यान बोलताना तहसीलदार कुणाल झाल्टे यांनी सुदृढ आरोग्यासाठी तपासणी आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. तर पुढे बोलताना त्यांनी सुदृढ आरोग्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित कारंजा तालुका पत्रकार संघ व उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने हे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. आयोजित शिबिरास अध्यक्ष म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नाथुराम साळुंखे, तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार कुणाल झाल्टे, कारंजा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधीर देशपांडे व सचिव ज्ञानेश्वर गुडे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या शिबिरात रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल यासह अन्य आजाराची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली व त्यावर उपाययोजना संदर्भात देखील मार्गदर्शन करण्यात आले. पत्रकारांच्या आरोग्य तपासणीसाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले, तर आरोग्य तपासणी शिबिराला कारंजा तालुक्यातील पत्रकार बांधवांसह उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.